श्री स्वामी समर्थ. गुरुचरित्राच्या चौदाव्या अध्यायाला खूप जास्त महत्त्व आहे, कारण हा अध्याय संकट हरण करणारा आहे. या अध्यायाच्या संकल्पनाने आपल्याला लवकर फलप्राप्ती होते आणि जीवनातील कितीही कठीण प्रसंगातील समस्यांना आपण सामोरे जाऊ शकतो. चौदाव्या अध्यायाचे महत्त्व. चौदावा अध्याय हा सायंदेव यांच्या जीवनातील संकट आणि त्यातून गुरु नरसिंह सरस्वतींच्या कृपेने त्यांची मुक्तता यांचे वर्णन करतो. या अध्यायाच्या पठणामुळे आकस्मिक संकटापासून मुक्तता आणि संरक्षण मिळते. हा अध्याय क्रूर यवनास शासन नावाने ओळखला जातो. यात श्री नरसिंह सरस्वतींना सायदेव यांच्यावर केलेल्या विशेष कृपेचे चित्रण आहे. सायदेवाने वंशपरंपरागत अढळ भक्ती मागितली आणि क्रूर यवनापासून सायदेवाचे प्राण वाचवून श्री गुरूंनी अभय देऊन वंशपरंपरागत अढळ भक्तीचे आश्वासन दिले. हे चौदाव्या अध्यायाचे महात्म्य आहे. चौदाव्या अध्यायाचे फायदे. जीवनातील संकटाचा नाश होतो. या अध्यायाच्या पठणाने सद्गुरु कृपेने आपण जीवनाच्या महासागरातून सहज विहार करू शकतो. मनःशांती आणि समाधान प्राप्त होते. भक्ती आणि आध्यात्मिक प्रगती होते. श्री गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे नित्यपठण केल्याने काय फलप्राप्ती होते हे आपण जाणून घेऊयात. एक. शत्रुभयापासून संरक्षण. श्री गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे नियमित पठण केल्याने शत्रूचे भय उरत नाही. आपल्याला शत्रूपासून जो धोका असेल तर गुरुकृपेने नक्कीच आपला शत्रू आपल्याला हानी पोहोचवू शकणार नाही. दोन. नकारात्मक विचारांपासून मुक्तता. आपल्या जीवनात सर्वात जास्त अडथळे निर्माण होतात आपल्या नकारात्मक विचारापासून. जर आपण चौदावा अध्याय नित्यपठण केला तर आपण अशा नकारात्मक विचारांपासून आपली मुक्तता होते आणि आपण सकारात्मक विचारांशी जोडलो जातो. तीन. प्रेम आणि नातेसंबंधांमध्ये यश मिळते. जर आपल्या नातेसंबंधांमध्ये कटुता असेल आणि प्रेमसंबंधांमध्ये जर यश मिळत नसेल तर गुरुचरित्रातील चौदाव्या अध्यायाचे नित्यपठण केल्याने नात्यातील कटुता दूर होऊन आपल्या नात्यांमध्ये गोडवा निर्माण होतो आणि आनंदाची प्राप्ती होते. श्री स्वामी समर्थ. अशाच नवनवीन गोष्टी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. श्री.